महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाची मद्याची तस्करी करणाऱ्या वाहनांवर दमदार कार्यवाही. महाराष्ट्र राज्य उत्पादन विभागाच्या आयुक्ता प्राजक्ता लवंगारे, राज्य उत्पादन शुल्क संचालक सुनील चव्हाण, नाशिक विभागीय राज्य उत्पादन शुल्क उपायुक्त प्रसाद सुर्वे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळेचे मनोहर अंचुळे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाने आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध विभागाकडून रस्ते वाहतुकीवर करडी नजर ठेवून बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्या अंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथकही सध्या सक्रिय झाले आहेत. त्या अंतर्गत काल गुरुवारी दिनांक 28 मार्च 2019च्या सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हाडाखेड तपासणी नाक्याचे पथक शिरपूर तालुक्यातील खंबाळे रोहिणी रस्त्यावर गस्त घालत होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या गाडी क्रमांक MH 04 DN 3479 येत असताना पथकाला पाहून वाहन चालकाने गाडी थांबवून तेथे गाडी सोडून अंधाराचा फायदा घेत पसार झाला. पथकाने गाडीची तपासणी केली असता प्रेसिडेंट 5000 सुपर स्ट्रॉंग बिअरचे खोके मिळून आले. सदर खोक्यांमध्ये एकूण 60,480 रुपये किमतीच्या मध्य प्रदेश निर्मित 650 मिलीमीटरच्या 432 बाटल्या मिळून आल्या. सदर पथकाने 4,25,000 किमतीच्या पांढऱ्या रंगाची महिंद्रा मॅक्स असा एकूण 4,85,480 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कार्यवाही राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हाडाखेड तपासणी नाक्याचे निरीक्षक VB Pawar, Shantilal Deore, Bhalchandra Wagh, Gorakh Patil, वाहन चालक रामचंद्र मोरे यांच्या पथकाने केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.